jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शनिवार दिनांक 10 मे 2025 रोजी इंस्टाग्रामवरून शिवीगाळ केल्याच्या कारणावरून 5 जणांनी मिळून एका तरुणाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली. साईनाथ गोरक्षनाथ काकड वय 24, राहणार डोरहाळे, तालुका राहता असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत साईनाथ काकड व महिला आरोपी यांच्यात ओळख होती. मयताने महिला आरोपी हिच्या बहिणीला इंस्टाग्रामवरून शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून आरोपींनी कट रचला. या प्रकरणात आरोपी महिला लोंढे तसेच अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल आसने, पवन कैलास आसने आणि राहुल अशोक चांदर यांनी साईनाथला पुणे येथून घरातून ओढून गाडीत टाकून कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे घेऊन आले आणि त्यानंतर कोकमठाण येथे त्याला मारहाण करत काहीतरी विषारी औषध पाजून खून केला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी पाचही आरोपींविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा सखोल तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे करत आहेत. श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कांदा मार्केट आवारासह टाकळीभान उप आवारात 15 दिवसांपासून प्रति क्विंटल नंबर 1 1000 ते 1200, नंबर 2 700 ते 950 असे भाव स्थिर आहेत. शेतकऱ्यांना उत्पादन खर्च पाहता हे भाव परवडणारे नसताना गरजूवंतांना अक्कल नसते या प्रचलित म्हणींप्रमाणे कांदा काढणी, मजुरी आणि खरीपपूर्व शेत मशागतीसाठी नाईलाजाने शेतकरी पावसाळ्याच्या तोंडावर बाजारात कांदा विक्रीसाठी गर्दी करत असल्याने शुक्रवार दिनांक 9 मे रोजी मुख्य आवारात 119 वाहनांनी तर गोणी मार्केटला 5520 गोण्यांची आवक झाली. तर टाकळीभान उप आवारात शनिवार दिनांक 10 मे रोजी उच्चांक होऊन छोट्या मोठ्या वाहनांनी शंभरी गाठली. अकोले शहर आणि परिसरात शनिवारी सायंकाळी वादळी पावसाने झोडपले. सुमारे अर्धा तास सुरू असणाऱ्या पावसाने काही ठिकाणी घरांचे नुकसान झाले आहे, तर झाडे उन्मळून पडलेत. विजेचे खांबही वाकले असून पुरवठाही खंडित झालाय. शहराजवळील खंडोबा माळ परिसरातील शोभा अशोक ताजणे यांच्या घराचे व पावसात मोठे नुकसान झाले. अन्नधान्याचे व संसार उपयोगी साहित्याचे सुमारे 1.5 लाख रुपयांचेही नुकसान झाले आहे. अकोल्याचे तलाठी PD Torne व त्यांचे सहकारी विनायक वडणे यांनी घटनास्थळी जाऊन तातडीने नुकसानीचा पंचनामा केलाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ahmednagar जिल्ह्यात खरीप हंगाम 2025 ची तयारी सुरू आहे. यंदा हंगामासाठी 7,42,000 हेक्टर क्षेत्र प्रस्तावित करण्यात आले आहे. दरम्यान हंगामासाठी 86,618 बियाणांची गरज असून कृषी विभागाने खाजगी व सार्वजनिक बियाणे कंपनीकडे ही नोंदविली असून 15 मे पासून शेतकऱ्यांना कपाशीची बियाणे उपलब्ध होणार आहेत. दरम्यान मागील वर्षी विक्रमी पेरणी झालेल्या सोयाबीन पिकांचे क्षेत्र यंदा घटणार असून त्याऐवजी जिल्ह्यात मका आणि तूर पिकांचे क्षेत्र वाढणार असल्याचा अंदाज कृषी विभागाच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय.
शेवगाव तालुक्यात 2025-26 खरीप हंगामाच्या तयारीसाठी योग्य नियोजन आणि व्यवस्थापनाला प्राधान्य देण्याचे आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केले. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कृषी विभागाने पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करावी, तसेच खतांचा काळाबाजार, साठेबाजी आणि अनावश्यक लिंकिंगवर कडक नियंत्रण ठेवावे अशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. नगर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील लोखंडी पुलाजवळ प्राध्यापकावर लुटमारीच्या उद्देशाने करण्यात आलेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी 2 संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. तर एक संशयित आरोपी अद्यापही पसार असून पोलीस त्याच्या मागावर आहेत. गुन्ह्यात वापरलेले 90,000 रुपये किमतीची मोपेड देखील जप्त करण्यात आली आहे. निखिल विकास बोरकर हे 6 मे रोजी पहाटेच्या सुमारास श्वासोच्छवासास त्रास होऊ लागल्याने घराबाहेर पडले होते. रेल्वे स्टेशन रोडवरील लोखंडी पुलावरून जात असताना 3 अज्ञात इसम मोपेडवरून आले आणि त्यांनी त्यांना अडवले. खिसे तपासूनही काही न मिळाल्याने त्यांनी बोरकर यांच्या मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला व बोरकर यांनी प्रतिकार केल्यामुळे त्यांच्यावर चाकूने हात व पाठीवर वार करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात गुटखाबंदी असताना सर्रासपणे गुटखा विक्री होत आहे. तशी या संदर्भात सध्या मोठी चर्चा सुरू असल्यामुळे स्थानिक गुन्हे विभागाकडून शिर्डीत गुटखा तस्करांवर कारवाई करण्यात येत आहे. शिर्डीमध्ये नुकतीच बंदी आणणारा गुटखा पकडण्यात आला असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. हजारो रुपयांचा हा गुटखा स्थानिक गुन्हे शाखेकडून धाड टाकून जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी साजिद शबीर तांबोळी राहणार श्रीराम नगर शिर्डी यास ताब्यात घेतले असून त्यावर गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 526/2025 भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 123, कलम 223, 274, 275 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेत. अधिक तपास शिर्डी पोलीस करत आहेत. श्रीरामपूर नगरपालिकेच्या विस्तारित पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू असलेल्या साठवण तलाव क्रमांक 2 पाण्याचा मोठा दबाव निर्माण झाल्याने मध्यरात्री फुटला. पहाटेपर्यंत 5 तासात सुमारे 1 कोटी लिटर पाणी ऐन उन्हाळ्याच्या टंचाई काळात वाया गेले. हे पाणी लगतच्या शेतात तसेच स्वप्ननगरी वसाहतीत शिरले. रस्त्यावरही पाणीच पाणी झाले होते. श्रीरामपूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या 178 कोटी रुपये खर्चाच्या साठवण तलावाचे खोलीकरण सध्या सुरू आहे. 4 महिन्यांपूर्वी भराव टाकून तलावाचे 2 भाग करण्यात आले होते. प्रवरा कालव्याद्वारे तलावात पाणी भरण्यात आले होते. मध्यरात्री 12:30च्या सुमारास भराव तलावाचे दक्षिण बाजूने पाण्याचा लोंढा सुरू झाला व शेतात वसाहतीत पाणी शिरले.
अटकपूर्व जामीन मंजूर झाल्याच्या रागातून घरी जाऊन डोक्यात बंदुकीने गोळी घालून जीवे मारल्याप्रकरणी आरोपी पोपट गणपत आदमाणे यास जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांनी जन्मठेप तसेच दंडाची शिक्षा सुनावली. पाथर्डी तालुक्यातील कामत शिंगवे येथील योगेश एकनाथ जाधव यांना डोक्यात बंदुकीची गोळी घालून ठार केल्याची घटना 24 नोव्हेंबर 2018 रोजी घडली होती. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक रमेश रत्न पारखी यांनी तपास करत न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केला. हा खटल्यात सरकारी पक्षाच्या वतीने 17 साक्षीदारांच्या साक्ष्या नोंदविण्यात आल्या. प्रत्यक्षदर्शी घटना पाहणारे साक्षीदार तसेच फिर्यादी एकनाथ जाधव यांची साक्ष महत्त्वाची ठरली. वाळकी येथील शिरकांड मळा येथे जमिनीच्या वादातून 4 ते 5 जणांनी महिलेस काठी चाकूने मारहाण केली. ही घटना 23 एप्रिल रोजी घडली होती. जनाबाई बाबासाहेब कासार असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी मीरा बबन कासार, मयुरी विवेक बबन कासार यांच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.